क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, माता रमाई, सर्व महामाऊल्यांच्या आणि आपल्या आदर्शांच्या कामाप्रती, त्यांच्या आदरापोटी त्यांना अभिवादन करते. विचारमंचावर उपस्थित असलेल्या माझ्या सर्वच मैत्रिणी, सर्वच अगदी एकापेक्षा एक चढ माझ्या मैत्रिणी आहेत की ह्या सगळ्यांच्या ताकदीमुळे बोलणार आहे, सगळ्यांच्या ताकदीमुळे मी हे सगळं काम करू शकते. ह्या सगळ्यांच्या ताकदीमुळेच नाही तर तुमच्या ताकदीमुळे, धनश्रीसारख्या छोट्या मुलीच्या ताकदीमुळे मी हे सगळं काम करू शकते. हे आज मला 3 वर्ष पूर्ण होत आहेत नगराध्यक्ष होऊन. केजमधल्या प्रत्येक भागामध्ये पोहोचण्याचं काम, कचऱ्याची गाडी असेल, पाणी असेल, लाईट असेल, देण्याचं काम मी वेगवेगळ्या माध्यमातून करत आहे. ते राजकीय काम झालंय, पण धार्मिक, सामाजिक कुठल्याही कार्यक्रमामध्ये आमचे नेते आदरणीय हारुणभाई इनामदार साहेब मागे पडत नाहीत. प्रत्येक महिलेला बहिणीचा दर्जा देऊन त्या महिलेचं प्रत्येक कार्यक्रमामध्ये इन्व्हॉल्युशन असलं पाहिजे ह्या हेतूने आमचे साहेब आम्ही दोघांच्या विचारातून हे कार्यक्रम घेत असतो. याही वर्षी 5 कार्यक्रम आमचे आहे. शाळेमध्ये सकाळी घेतला, आज JK function हॉलला आहे, मुक्ता लॉन्सला एक आहे, जय भवानी कन्या प्रशालेमध्ये एक आहे आणि उद्या kaij नगरपंचायतमध्ये पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे. तर हा महिना म्हणजे आपल्या महिलांसाठी अतिशय आनंदाचा महिना, कारण 3 तारखेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची जयंती येते, 12 जानेवारीला राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंची जयंती येते, 14 तारखेला लगे आपला संक्रांतीचा सण येतो. म्हणजे अगदी आनंदाचा सण आणि आपल्याला मनमोकळेपणाने फिरण्याचा हा सण या ठिकाणी येतो. मला जास्त भाषण करायचं नाही, आज भाषण करण्याची वेळ नाही आहे. मला एवढंच सांगायचं की तुम्ही खूप सुंदर दिसतात, विचारानेही तेवढ्या सुंदर आहात आणि कर्तृत्वानेही तेवढ्या सुंदर आहात. त्याच्यामुळे तुमच्यासाठी एकदा तुमच्याच टाळ्या. कारण आम्ही काय आहोत हे आम्हालाच माहिती नसते. महिला म्हणून आमच्यामध्ये काय गुण आहेत हे आम्हालाच माहिती नसते. मी कुठेतरी कमी आहे, माझं काय खरं आहे, अशा पद्धतीचा न्यूनगंड आपल्या मनामध्ये असतो, तो तुम्ही कमी करावा आणि जिच्यामध्ये चांगलं आहे ते घेण्याचं, तो विचाराचा वाण घेण्याचं कर्तव्य या ठिकाणी आपण पार पाडावा. तिच्यामध्ये जर चांगला गुण असेल तर तो आपण घ्यावा, आपल्यामधला चांगला असेल तर त्यांना द्यावा. अशा पद्धतीचं काम करून आपण हे सगळं kaij आनंदमय करण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही सगळेजणी माझे साहेब आदरणीय हारुणभाई इनामदार साहेब आणि आमच्यासोबत तुम्ही आहातच. तुमच्या प्रेमावरून आम्हाला समजतंय की जेव्हा आम्ही हळदी कुंकवाचे कार्यक्रम सांगायला जाते तर आतुरतेने महिला विचारते, ताई तारीख किती आहे? पण हा सगळा कार्यक्रम घेण्यासाठी हे आपल्या आदर्शांना कधीही विसरू नका. सांगायला दुःख तेवढंच होते. आम्हाला आता आमच्या मुलांवर आणि मुलींवर संस्कार करायची वेळ आलेली आहे. मुलींवर तर आम्ही करतोच आहोत, पण मुलांवर जास्त संस्कार करणं गरजेचं झालेलं आहे. मसाजोगच्या केसवरून असं लक्षात येते की आता आम्ही आमची विकृती बाहेर काढली पाहिजे. आमच्या मुलांना लहानपणापासून चांगले संस्कार दिले पाहिजे. तो माणूस म्हणून समाजामध्ये गेला पाहिजे, तो हैवान म्हणून समाजात जाता कामा नाही. मुलगा आणि मुलीला समान शिक्षण द्या, समान दर्जा द्या, एवढंच या ठिकाणी सांगेल. आणि तुम्ही माझ्या कार्यक्रमाला आला त्याबद्दल सगळ्यांचं अभिनंदन आणि खूप खूप धन्यवाद पण देईल. फक्त विनंती असेल की कुणीही गर्दा न करता हळदी कुंकवाचा, तिळगुळाचा कार्यक्रम घ्यावा. या ठिकाणी गाण्याची मैफल चालू असणार आहे. गाण्याच्या मैफलीचा आस्वाद घ्या. अर्धा तास उशिरा घरी गेल्यास काहीही होणार नाही, कारण 24 तास आपण घरामध्ये काम करतो. स्वतःसाठी पण जगायला शिका, आरोग्याकडे बघायला शिका, एवढंच कानमंत्र देईल आणि थांबेल. जय जिजाऊ, जय सावित्री, जय संविधान.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. अवघ्या काहीच मिनिटामध्ये या ठिकाणी प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मान्यवरांचं आगमन मंचावरती झालेलं आहे. अवघ्या काही मिनिटामध्येच हा सुंदर सोहळा, सण सुवासिनीचा उत्सव हळदी कुंकाचा हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होईल.
मी वाऱ्याच्या वेगाने आले, तुझ्या प्रीतीने धुंद झाले, वसंतातले रंगल्याले. मी वाऱ्याच्या वेगाने आले, तुझ्या प्रीतीने धुंद झाले, वसंतातले रंगल्याले. अशा रेशमी सांजवेळी तुझे गीत झंकारताना सूर प्याले. मी वाऱ्याच्या वेगाने आले, तुझ्या प्रीतीने धुंद झाले, वसंतातले रंगल्याले. अशा रेशमी सांजवेळी तुझे गीत झंकारताना सूर प्याले. मी वाऱ्याच्या वेगाने आले, तुझ्या प्रीतीने धुंद झाले, वसंतातले रंगल्याले. बेहोश वेळी अशा गाण्यात आली नशा, बेहोश वेळी अशा गाण्यात आली नशा, आनंद ओसंडे ताणा, बेधुंद झाल्या दिशा. बेहोश वेळी अशा, गाण्यात आली नशा, आनंद ओसंडे ताणा, बेधुंद झाल्या दिशा. कुठे पण नादात.
पात्र आहातच, पण कुणीतरी तुमच्या वतीने 5 जणी 6 जणी मिळून इथं सावित्रीबाईच्या म्हणजे आपल्या आदर्शांचं पूजन करायचं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आणि आम्ही सोबतच राहू अशा पद्धतीचं काम करायचं आहे. डॉक्टर ताईंना विनंती करते त्यांनी विचारमंचावर बसून घ्यावं. रंजनाताई पुढे बसा.
नगराध्यक्षा सीताताई, आता सगळ्यांची नाव आता आदरणीय व्यासपीठ आणि माझ्या जमलेल्या सर्व माता भगिनी, या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे आनंदी वातावरणात या पवित्र ठिकाणी ताई जो कार्यक्रम घेतात त्यासाठी त्यांचा भरभरून मी पहिल्यांदा कौतुक करते आणि जमलेल्या माता भगिनींना खूप खूप संक्रांतीच्या शुभेच्छा देते. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि अशाच या आपल्या नगराध्यक्ष ताईच्या हाकेला साथ द्या एवढीच विनंती करते आणि मी थांबते.
यानंतर.
आज जन विकास परिवर्तन महाआघाडीच्या वतीने केज नगरपंचायतच्या वतीने आपला महिलांचा तिळगुळाचा व हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा माझे चाचा harunbhai Inamdar व केज नगरीच्या नगराध्यक्षा माझ्या मार्गदर्शिका सीताताई बनसोड आणि इथे जमलेल्या माझ्या सर्व महिला आणि बहिणींनो आणि गायनाचार्यासाठी आलेले आमचे वैरागे सर असतील, पत्रकार बांधव असतील आणि माझे लहान थोर बांधव असतील, मी आज तुम्हाला एक महिलांमध्ये जे स्नेहबंध वाढवायचा असतो तो म्हणजे आपला आपुलकीचा सण असतो. नवीन वर्ष हे सर्व महिलांसाठी एक सण एन्जॉय आणि एक उत्स्फूर्त प्रतिसाद. आपल्याला नवीन वर्षामध्ये वर्षभरामध्ये काय काय एन्जॉय करायचं आहे, आपल्या नवीन जीवनामध्ये काय नवीन संघर्ष करायचा आहे, याचे गायक आपल्याला एक वाटचाल दाखवून देणारा हा म्हणजे जानेवारीचा सण असतो. त्या जानेवारी महिन्यामध्ये आपल्याला एक संक्रांतीचा सण येतो आणि तो म्हणजे महिलांचं मिलन आणि संघटन व्हावं, महिलांचे एकमेकींचे घरातले सुखदुःखाचे प्रश्न असतील ते एकमेकींनी एकमेकींच्या हृदयामध्ये साठवून ठेवले असते ते एकमेकी जमल्यानंतर एकमेकीला सांगणं, एकमेकीने एकमेकीच्या दुःखावर सांत्वन करणं आणि ते एकमेकीने एकमेकीला सॉल्व्ह करणं आणि एकमेकीला त्या संदर्भामध्ये पाठबळ देणं आणि सहकार्य करणं म्हणजे हा एक जमण्याचं एक कारण आहे. खरोखरच मी नगराध्यक्ष मॅडम ताईंचं आभार करते. माझा त्यांनी 12 जानेवारीला मला पुरस्कार देऊन माझा एक सन्मान मला सन्मानित केलं. खरोखरच ताई, मी तुमचे खूप खूप धन्यवाद मानते. तुम्ही केज नगरच्या नगराध्यक्ष आहे. मी एक खेड्याची ग्रामपंचायतमधली महिला आहे, तरी तुम्ही खेड्या पाड्यापर्यंत तुमचं लक्ष आहे की खेड्यातली महिला ही कुठपर्यंत जाऊ शकते, काय काय करू शकते. माझ्यावर सुद्धा ताईचं लक्ष आहे. खरोखरच खेड्यापाड्यापर्यंत लक्ष आहे. तर अशा नगराध्यक्ष तुम्हाला लाभल्या ही खूप मी मोलाचं आणि कौतुकाचं मानते. तर असंच यापुढे सुद्धा केज नगरीतल्या सर्व महिलांनी सीताताई बनसोड यांच्या पाठीशी राहावं आणि त्यांना आशीर्वाद द्यावा एवढं बोलून मी माझं भाषण संपवते.
धन्यवाद ताई. धनश्रीताई, आपण मंचावरती यायचं आहे आणि आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं. या ठिकाणी आदरणीय बोबडे मॅडम यांचा या ठिकाणी सत्कार होईल. मी ताईंना अशी विनंती करतो की आपण बोबडे मॅडमचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे. धनश्रीताई, आपण या ठिकाणी संबोधित करायचं आहे.
सगळ्यात पहिले नमस्ते सर्वांना. सगळेजणी जशा गोड आहेत स्वभावाने तसे सुंदर दिसतात आज सगळेजणी. सीताताईबद्दल दोन शब्द बोलते. त्यांनी जशा आपल्याला म्हणजे एक नेता म्हणून जशा वाटतात तशा त्यांनी नाही, ते खूप डाऊन टू अर्थ आणि सगळ्यांसोबत एकदम मन मोकळेपणाने त्यांनी ही करतात. मला माझ्या आईनंतर सीताताईच सेकंड मदर आहे असं मी म्हणते, कारण कधी ते मला विसरत नाही. त्यांचा स्वभाव असा आहे की आतापर्यंत मला माझ्या आईनंतर आजीसुद्धा अशी भेटली नाही अशी सीताताई वाटतात. आणि ताई, तुम्ही सगळे जे प्रोग्राम अरेंज करता, सगळं जे तुमचं काही हे ते मला खूप आवडतं. Thank you.
खूप छान असं.
आज आपल्या फुलेनगरमध्ये जनविकास परिवर्तन यांच्यातर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर नवीन वर्षाचा नवीन पहिला सण म्हणजे संक्रांतीचा सण असतो. तर नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते आणि येणारं हे नवीन वर्ष सुखी समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं असं या ठिकाणी मी बौद्ध चरणी प्रार्थना करते. आणि या ठिकाणी एक छोटासा कार्यक्रम म्हणजे आयोजित केलेला आहे. सीताताई बनसोड या मॅडमनं आमचा सत्कार केलेला आहे. त्या नगराध्यक्ष आहेत आणि माझ्या बेस्ट फ्रेंड देखील आहेत, मैत्रिणी आहेत, म्हणून त्यांचा या ठिकाणी आमच्या सर्व भगिनीतर्फे मी सत्कार करू इच्छिते.
सर्व आलेल्या या ठिकाणी भगिनींचं मी प्रथम आभार व्यक्त करते आणि हळदी कुंकाचा हा कार्यक्रम आहे, या हळदी कुंकाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करते. पहा, या ठिकाणी एक छोटीशी गोष्ट सांगणार आहे मी, कारण या ठिकाणी खूप साऱ्या महिला बसलेल्या आहेत. महिला वेगवेगळ्या विचाराच्या, वेगवेगळ्या आचाराच्या आणि वेगवेगळ्या बुद्धीच्या या ठिकाणी बसलेल्या आहेत. तर एक शाळा असते आणि शाळेच्या समोर एक फुगेवाला असतो. फुगेवाला वेगवेगळे रंगीबेरंगी फुगे घेऊन बसलेला असतो, रंगीबेरंगी. तर लाल फुगा पटकन घेऊन जातो, निळा फुगा पटकन घेऊन जातात, हिरवा फुगा पटकन घेऊन जातात आणि अशाच पद्धतीने वेगवेगळ्या रंगाचे फुगे पटकन घेऊन जाते. म्हणजे मुलं घेऊन जातात किंवा एखादा व्यक्ती घेऊन जातो, पण एकच फुगा, काळा फुगा त्या ठिकाणी शिल्लक राहतो. तेव्हा एक मुलगा पळत पळत जातो आणि म्हणतो, काका काका, हा फुगा कशामुळे राहिलेला आहे? याला का उडता येत नाही का? याचा रंग काळा आहे का? असे अनेक प्रश्न तो मुलगा त्या ठिकाणी विचारतो. तो फुगेवाला त्या ठिकाणी म्हणतो, थांब बेटा, मी या फुग्यामध्ये हवा भरतो आणि बघू हा उडतो का नाही. तेव्हा त्या फुगेवाल्याने फुग्यामध्ये हवा भरली आणि तो फुगा उंच असा उडाला. ज्या पद्धतीने त्या मुलाच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते की रंगीत फुगा उंच उडतो, तसंच तुम्ही सुद्धा रंगीत फुलासारख्या माझ्या भगिनी आहे, तुम्ही सुद्धा आकाशामध्ये उंच भरारी घेऊ शकता, म्हणजे घर चालवू शकता, गाव चालवू शकता आणि तसेच देश सुद्धा चालवू शकता. तशाच आपल्या उदाहरण म्हणजे या ठिकाणी माझी मैत्रीण आणि अध्यक्ष आपल्या या कार्यक्रमाच्या या ठिकाणी आहे आणि आपलं सर्व गाव म्हणजे या ठिकाणी पंचायत समिती म्हणजे आपल्या नगरपंचायतच्या या ठिकाणी सर्व कारभार या ठिकाणी त्या पाहता, म्हणजेच नक्कीच सर्वांमध्ये काही ना काही गुण असतात. म्हणून या ठिकाणी सर्वजणांनी जमलेले आहेत. एकमेकीची साडी न पाहता आपल्यातले कलागुण पहा आणि ते कलागुण विकसित करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा, एवढंच मी तुम्हाला सांगू इच्छिते आणि माझे दोन शब्द संपवते.
सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंचा, अहिल्याराणी होळकरांचा, माता रमाईचा. एकदा भारतीय संविधानाचा विजय करूया, कारण भारतीय संविधानामुळे तुम्ही आणि मी. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जय हिंद.
या ठिकाणी मॅडमना अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी आभार प्रदर्शन करायचं.
खरं तर तस्लीम शेख मॅडम ज्यांनी की स्वतः ग्राउंड लेवलला जाऊन हे काम केले, त्यांच्या नंतर मी बोलणं, सीताताई बनसोड मॅडम यांच्या नंतर बोलणं योग्य राहणार नाही. तरी पण माझी अगदी डिअर फ्रेंड, क्लासमेट असणारी दैवशाला शिरसट मॅडम यांच्या आग्रहाखातर मला त्यांनी ढकलून उभं पुढे केलेलं आहे, म्हणून मला ही संधी दिली मॅडमने, त्याबद्दल मी त्यांचं आभार मानते. आज मी जेव्हा या सभागृहात प्रवेश केला तेव्हा माझं लक्ष या चार महिलांच्या प्रतिमेकडे गेलं आणि मला ते खूप भावलं. खरोखरच या महिलांकडे पाहिलं, किती कर्तृत्ववान महिला आहे. मला आता भाषण द्यायचं नाही, थोडक्यात मी आठवते. मला एवढा संदेश द्यायचा आहे, यांच्या प्रतिमेकडून मी तुम्हाला असं आवाहन करते, व्हा तुम्ही जिजाऊ, व्हा तुम्ही अहिल्याबाई, व्हा तुम्ही सावित्रीबाई, व्हा तुम्ही रमाई, जग तुम्हाला डोक्यावर घेतल्याशिवाय राहणार नाही. आज या महिला संक्रांतीनिमित्त एवढ्या मोठ्या संख्येने महिला जमा झाल्या. या संक्रांतीनिमित्त आपल्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच शेवटी मला शीतलताईंनी आभार मानण्याचं आव्हान दिलेलं आहे. आज या कार्यक्रमासाठी आमच्या शालेय स्वामी विवेकानंद विद्या मंदिर शालेय समिती व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शैलाताई निळे मॅडम या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. त्यानंतर आमच्या उषाताई मुंडे मॅडम उपस्थित राहिल्या. मंचावर ज्या काही उपस्थित महिला आहेत त्या सर्वांचं मनापासून मनापासून शीतलताई बनसोड मॅडम कडून मी आभार मानते.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा.